महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी अर्धपीठ असलेली अंबाजोगाईची श्री योगेश्वरी देवी. श्री योगेश्वरी देवीच्या मार्गशीर्ष महोत्सवानिमित्त महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविक अंबाजोगाई येथे येतात व देवीची मनोभावे भक्तिभावाने आराधना करतात. याच दरम्यान मार्गशीर्ष महोत्सवानिमित्त श्री योगेश्वरी देवी मंदिर परिसरात हजारो आराध महिला आपला नवस पूर्ण करण्यासाठी भक्तिमय वातावरणात निवास करतात. श्री योगेश्वरी विश्वस्त मंडळाच्या वतीने सर्व भक्तांना मोफत 2 वेळेचा जेवण, चहा, नाश्ता, आरोग्य सेवा, निवास सेवा सर्व काही मोफत ठेवण्यात आले असल्याने यावर्षीचा श्री योगेश्वरी मार्गशीर्ष महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जाणार आहे. अंबाजोगाई शहराचे ग्रामदैवत असलेले श्री योगेश्वरी देवीचा रविवार डिसेंबर 8 ते 15 या कालावधीत मार्गशीर्ष महोत्सव साजरा होणार आहे. या महोत्सवादरम्यान रामायणाचार्य हरिभक्त पारायणकार रामराव ढोक महाराजांचे कीर्तन, अभंगवाणी, संगीत रजनी व भजनासह विविध सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमांची मोठी रेलचेल असणार आहे. तेव्हा या सर्व धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचा लाभ माता भगिनींनी श्री योगेश्वरी देवीच्या सर्व भक्तांनी घेण्याचे आवाहन देवल कमिटीचे अध्यक्ष तहसीलदार विलास तरंगे, उपाध्यक्ष राजकिशोर मोदी, त्याचबरोबर सचिव प्राध्यापक अशोक लोमटे यांनी केले आहे. अंबाजोगाई शहरासकटच राज्यातील भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या योगेश्वरी देवीचा मार्गशीर्ष महोत्सव दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यंदाही हा मार्गशीर्ष महोत्सव साजरा करण्याची तयारी मंदिर प्रशासनाच्या वतीने सुरू करण्यात आली आहे. रविवारी 8 तारखेला सकाळी 10 वाजता वर्णी देऊन या मार्गशीर्ष महोत्सवाला प्रारंभ होईल. याच दिवशी सायंकाळी 7 ते रात्री 10 या वेळेत सुप्रसिद्ध भारुडकार नंदेश उमाप पुणे यांचा भारुडाचा कार्यक्रम होणार आहे. सोमवार दिनांक 9 डिसेंबर रोजी सायंकाळी 7 वाजता कुमारी अंजली व कुमारी नंदिनी गायकवाड यांच्या बहारदार अभंगवाणीचा कार्यक्रम संपन्न होईल. त्यानंतर मंगळवार व बुधवारी दिनांक 10 व 11 डिसेंबर या दिवशी सायंकाळी 6 ते 8 या वेळेत दोनही दिवस रामायणाचार्य हरिभक्त पारायणकार रामराव ढोक महाराज यांचे कीर्तन होणार आहे. याशिवाय दररोज वाघ्या मुरळी, प्रवचन व भजन व गायनाची संगीत मैफिल रमणार आहे. दररोज अंबाजोगाई शहर व तालुका परिसरातील भजनी मंडळाचे विविध आध्यात्मिक कार्यक्रम संपन्न होणार आहेत. पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच रविवारी दिनांक 15 डिसेंबर रोजी सकाळी 8 वाजता देवीच्या सभामंडपात होमहवन होऊन दुपारी 12:30 वाजता पूर्णाहुती पडणार आहे. याच दिवशी सायंकाळी 5 वाजता मार्गशीर्ष महोत्सवानिमित्त योगेश्वरी देवीची पालखी मिरवणूक शहरातील नियोजित मार्गाने निघणार आहे.
या कार्यक्रमास देवीच्या सर्व भाविकांनी उपस्थित राहावे असे आवाहन देवल समितीचे अध्यक्ष तथा तहसीलदार विलास तरंगे, सचिव प्राध्यापक अशोकराव लोमटे, उपाध्यक्ष राजकिशोर मोदी, कोषाध्यक्ष शिरीष पांडे, प्रवीण दामा, संजय भोसले, अमोल लोमटे यांच्यासह सर्व योगेश्वरी विश्वस्त मंडळांनी केले आहे. Ambajogai Darshan बातम्यांसाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
8 तारखेपासून योगेश्वरी देवीचा मार्गशीर्ष महोत्सव सुरुवात होत आहे. आपण समितीचे अध्यक्ष आहात, काय आवाहन कराल दर्शकांना बघताना?
आई अंबाजोगाईच्या आशीर्वादानं खूप परंपरेने हा उत्सव साजरा होत आहे. दसऱ्यापेक्षाही हा उत्सव मोठा असतो. त्याच्या अनुषंगानं 8 तारखेपासून 15 तारखेपर्यंत हा उत्सव, त्याची सांगता असं सुरुवात 8 तारखेला आणि सांगता 15 तारखेला होणार आहे. त्याच्या निमित्तानं जास्तीत जास्त लोकांनी इथं यावं, दर्शन घ्यावं, आईचा आशीर्वाद घ्यावा. इथे प्रत्येक बाबतीत खूप चांगली व्यवस्था केलेली आहे. नेहमीपेक्षा इथं काही स्वतंत्र व्यवस्था केलेल्या आहेत. यावेळेसची स्वच्छतागृह आणि इथली स्वच्छता याची संख्या देखील आपण वाढवलेली आहे. शिवाय रुटीनमध्ये पूर्वी इथं महाप्रसाद किंवा जेवण नव्हतं. आता या वर्षीपासून त्यांना जेवणाची देखील इथं व्यवस्था केलेली आहे. त्याचं वैशिष्ट्य असं आहे की इथं साधारणपणे 15,000 ते 25,000च्या दरम्यान एक 8 दिवसाच्या वेगवेगळ्या टप्प्यामध्ये इथं महिला आपले पठण करत असतात. त्याच्या अनुषंगाने त्यांच्या सुरक्षेची काळजी असेल, त्यांच्या स्वच्छतेची, त्यांच्या आरोग्याची काळजी असेल, सर्व यंत्रणांची आम्ही आत्ताच बैठक घेऊन डिस्कशन केलं. त्याच्यात समन्वय ठेवून हा उत्सव मोठ्या थाटानं पार पाडायचं ट्रस्टच्या आणि याचे आमच्या समितीचं नियोजन आहे. यामुळं अंबाजोगाई तसेच तमाम महाराष्ट्रातल्या जनतेला मी याद्वारे आवाहन करतो की त्यांनी जास्तीत जास्त लोकांनी इथं यावं, आईचा आशीर्वाद घ्यावा. धन्यवाद.
योगेश्वरी देवीचा उत्सव दिनांक 8 रोजी सुरुवात होत आहे, मार्गशीर्ष उत्सव. या उत्सवाची संपूर्ण व्यवस्था विश्वस्त मंडळाच्या वतीने करण्यात आलेली आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महिला ह्या आराधी म्हणून बसत असतात. त्यांच्या सगळ्या प्रकारच्या व्यवस्था म्हणजे आरोग्याची, त्यांच्या सुरक्षेची ही सगळी व्यवस्था या मंदिर समितीच्या वतीने करण्यात आलेली आहे. त्यांना महाप्रसाद सुद्धा ग्रामीण भागातल्या महिला असल्यामुळे त्यांचा डब्बा यायला वेळ लागतो, हे अनेक वेळेस आम्ही पाहिलं. त्यामुळे महाप्रसादाची सुद्धा यावर्षी व्यवस्था केलेली आहे. पारंपरिक कार्यक्रम तर होतच असतात, परंतु यावर्षी या नवीन ट्रस्टनं पारंपरिक कार्यक्रमाच्या व्यतिरिक्त मोठे कार्यक्रम घेण्याचं ठरवलेलं आहे. तर यावर्षीही डोक महाराजांचं कीर्तन 2 दिवस विश्वस्त मंडळाच्या वतीने ठेवलेलं आहे. त्याचबरोबर विठ्ठल उमाप यांचंही भारुडाचा कार्यक्रम, उमाप यांचा कार्यक्रम ठेवलेला आहे. या सर्व कार्यक्रमांचा मोठ्या संख्येने भक्तांनी फायदा घ्यावा आस्वाद घ्यावा अशी मंदिर समितीच्या वतीनं, विश्वस्तांच्या वतीनं मी सगळ्यांना आवाहन करतो आणि उत्सव यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी म्हणून अंबाजोगाई इथल्या सर्व नागरिकांनी योगेश्वरी मंदिर ट्रस्टला सहकार्य करावं. आत्ताच निर्णय ह्यांची बैठक आम्ही जारी घेतली आणि या ठिकाणची व्यवस्था कशा पूर्ण करता येतील या दृष्टीने नगरपालिका असेल, MSCB असेल, आरोग्य विभाग असेल, पोलीस यंत्रणा असेल, यांच्याकडून सर्व प्रकारचं सहकार्य आम्हाला मिळत असतं, दरवर्षी मिळतं. परंतु यावर्षी अधिक मोठ्या प्रमाणात, चांगल्या प्रमाणात ही व्यवस्था करण्याचं काम हे मंदिर समितीच्या वतीने करण्यात आलेलं आहे. या सर्व गोष्टींचा विचार करून भक्तांनी मोठ्या संख्येनं मंदिर समितीत सहकार्य करावं आणि उत्सव यशस्वीरित्या पार पाडावा ही विनंती.
माननीय शिरीष पांडे सर, आपण योगेश्वरी विश्वास मंडळाचे संस्कृती विभाग व सहसचिव कोषाध्यक्ष आहेत आणि आताच नुकताच आपण आढावा घेतलेला आहे. कार्यक्रमाची जय्यत तयारी कशा प्रकारे आहे?
नमस्कार, सर्व भक्तांना विनंती आहे की 8 ते 15 तारीख, 15 डिसेंबर पर्यंत उत्सव आपण पार पाडणार आहोत. दरवर्षी हा उत्सव होतो, पण या उत्सवाचं नवीन वैशिष्ट्य म्हणजे आपण प्रथम यावर्षी मोठमोठे कार्यक्रम घेणार आहोत. त्यामध्ये 8 तारखेला आपल्याला नंदेश उमाप जे महाराष्ट्र लेवलचे गायक आहेत त्यांचं गायन आपण भारूड, त्यानंतर त्यांचे पोवाडा हे असे घेणार आहोत. त्याचा सुद्धा सर्व भक्तांनी लाभ घ्यावा, त्या गावातल्या लोकांचा सहभाग वाढावा म्हणून ते तसे कार्यक्रम आपण ठेवलेले आहेत. त्यानंतर आदित गायकवाड, त्या कार्तिकी गायकवाड यांचा कार्यक्रम आपण मोठ्या प्रमाणात इथे घेतलेला आहे. दुसऱ्या दिवशी 9 तारखेला 8 ते 9 या वेळेत आहे, त्यासुद्धा ह्याचा भक्तिगीतांच्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. त्यानंतर खेडेगावाचे महिला जास्त असतात, त्या महिलांच्या अनुसरून आपण कीर्तन ठेवलेले आहेत. ढोक महाराजांचे कीर्तन आपण 2 दिवस ठेवलेलं आहे त्यांच्या आग्रहाखातर की ज्यांना त्यांना इथं बसल्यानंतर सुद्धा त्याचं समाधान मिळावं कीर्तनाचा, त्यांचा म्हणजे धार्मिक त्यांची जी भावना आहे त्या भावनेमध्ये अजून वाढ व्हावी या दृष्टीने आपण कीर्तनाचा कार्यक्रम ठेवला आहे. ढोक महाराजाचं कीर्तन 10 आणि 11 2 दिवस 8 ते 9 या वेळेस ठेवलेलं आहे. त्यावेळेस सुद्धा सगळ्या त्या कार्यक्रमाचा सुद्धा सगळे भक्तांनी लाभ घ्यावा. आणि नम्र विनंती आहे की आत्ताच आपण माननीय तहसीलदार साहेबांच्या अध्यक्षतेखाली सगळ्यांची पाहणी केलेली आहे, सगळ्या जागेची, की कशा प्रकारे मंडप केलेले आहेत, कशा प्रकारे आपण टॉयलेटची व्यवस्था केलेली आहे, कशा प्रकारे आपण ही स्वच्छता आहे. आजही तुम्हाला सगळ्यांना बघितलं तर स्वच्छ जवळजवळ आमच्या आम्ही स्वच्छता केलेली आहे. जर कोणाला अजून भक्ताला काही वाटलं तर आम्ही सदैव ही कमिटी तत्पर आहे त्या सेवेला, त्यांनी सुद्धा सांगावं, यावं. त्याच्यानंतर ज्या सेवाभावी संस्था आहेत त्या संस्थेने सुद्धा आम्हाला मदत करावी, कारण कुणाचा ह्या कमिटीचा म्हणजे एकट्याचा कार्यक्रम आहे, एक कमिटी 4 दिवस आहे, पण ही अंबामाई आपल्या सर्वांची आहे, गावातल्यांची, गावातल्या लोकांचा सहभाग वाढावा, त्यांना आपलं वाटावं. कोणता जर कार्यक्रम आधी असेल तर त्यांनी सांगावं, त्या पद्धतीनं कमिटी करील. आपण सगळेजण भक्तगण आम्हाला ह्याच्यामध्ये सहकार्य कराल आणि याल, स्वतःच आहे असं म्हणून समजाल, त्यावेळेस आपण शिस्त पाळाल. आणि विनंती आहे सर्व भक्तांना की शिस्त मात्र पाळणं आवश्यक आहे. खेडेगावच्या महिला आहेत, दर्शनाची सोय आहे, मंदिर गाभारा थोडा लहान आहे, त्याच्या सुद्धा आपण सर्वांनी शिस्त पाळावी. थोडा दर्शनाला उशीर लागला तर कमिटीला माफ करावं, पण शिस्त पाळल्यानंतरच सगळ्यांना त्याचा फायदा होईल. एवढे माझे हे करून सगळ्यांना आवाहन करतो की हा उत्सव कसा अजून चांगला होईल याचा आपण सगळेजण मिळून आम्हाला सहकार्य केलं तर अजून आपण चांगला करू. नमस्कार.
महिन्यामध्ये ग्रामीण भागातून ज्या महिला इथे बसण्यासाठी येतात, जवळपास त्या 25,000पर्यंत त्यांची संख्या असते. तर त्यांच्यासाठी ट्रस्टतर्फे सकाळी नाश्ता, दुपारी जेवण आणि परत नाश्ता, आणि ज्यांना उपवास आहे त्यांना पण उपवासाचं दिलं जाईल आणि ज्यांना जेवण करतात त्यांना जेवणाची पण व्यवस्था इथे केलेली आहे. आणि तसेच त्यांच्या शौचालय आणि गरम पाण्याची व्यवस्था हे दोन्ही गोष्टी ट्रस्ट लक्ष देत आहे. आणि त्यांना जास्तीत जास्त ह्या म्हणजे मार्गशीर्ष महिन्यामध्ये त्रास न होता त्यांचा व्यवस्थित पार पडावं, जे काही नवस त्या बोललेल्या आहेत किंवा त्यांना काही कुठलाही त्रास होऊ नये याची दक्षता ट्रस्ट घेतलेली आहे.
माननीय संजय भोसले सर, यावर्षी विश्वस्त मंडळाची नूतन कार्यकारिणीचा जोश आणि भक्तगणाचा जोश आणि महाराष्ट्रातील नामवंत कलावंत व स्थानिक कलावंतांची मेजवानी यावर्षी मार्गशीर्ष महोत्सवात पाहायला हव्यास मिळत आहे. या सर्व कार्यक्रमाची कशा प्रकारे तयारी करण्यात आली?
जे भारतामध्ये 51 शक्तिपीठ आहेत त्याच्यापैकी अर्धपीठ म्हणून म्हणजे महाराष्ट्रातलं जे 3.5 पीठ आहे त्यातलं अर्धपीठ म्हणून आई योगेश्वरीला कडे बघितलं जातं. हा महोत्सव हा अखंड भारतात फक्त महाराष्ट्र फक्त पूर्ण अखंड भारतामध्ये फक्त अंबाजोगाई शहरातच राबवला जातो. ह्या महोत्सवाला एक वेगळं महत्त्व प्राप्त आहे. या महोत्सवासाठी पूर्ण भारतातून म्हणा, महाराष्ट्रातून म्हणा, सगळीकडून भक्तगण इथे येतात. त्यांनी वेगवेगळ्या स्वरूपाचे नवस बोललेले असतात. त्या नवस बोललेले असल्यामुळं कुणी 10 दिवस, कुणी 9 दिवस, कुणी 5 दिवस, कुणी 2 दिवस, जसं देवीला त्यांनी बोललेलं आहे त्याच्याप्रमाणे ते इथे येतात आणि ते 2, 5, 10 दिवस जे काय असेल ते दिवस ते इथल्या मंदिराच्या परिसरामध्येच ते घालवतात. रात्री झोपणं असो, म्हणजे सगळं पूर्ण जितका वेळ आहे 2 दिवस, 3 दिवस, 5 दिवस ते इथंच घालवतात. मग इथं घालवत असल्यामुळं त्यांची सोय व्हावी म्हणून इथं आम्ही गरम पाण्याची सोय असेल, म्हणजे स्वच्छ सगळे स्नानगृह असेल, बाथरूमची सोय असेल, सगळ्या गोष्टीची सोय आम्ही आमच्या परीने जेवढी शक्य आहे तेवढं आम्ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा दरवर्षीच उपक्रम चालतो, पण नवीन म्हणून ह्यावेळेस आम्ही जेवणाची सोय आणि 2 वेळेस नाश्त्याची सोय ही केलेली आहे. ज्यांना उपवास आहे त्यांना सकाळ आणि संध्याकाळी खिचडी आणि त्यासोबत फळ, काही ना काही फळ देण्याचा आम्ही ठरवलेलं आहे. दुपारच्या वेळेस जेवण दिलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी करीत असताना त्यांचं मनोरंजन व्हावं म्हणून वेगळे वेगळे आम्ही इथं कार्यक्रम ठेवलेले आहेत. ग्रामीण भागातल्या महिलांचं प्रमाण जास्त असल्यामुळं 2 दिवस सलग इथं डोक महाराजांचं कीर्तन ठेवलेलं आहे, कीर्तनाचा कार्यक्रम आहे. असे वेगवेगळे उपक्रम आम्ही घेतलेले आहेत. पण आम्ही ह्याच्यात बऱ्यापैकी नवीन विश्वस्त आहेत.
नवीन विश्वस्त नवीन उमेदीनं नवीन नवीन उपक्रम हातात घेत आहेत, त्याला सगळ्यांनी सहकार्य करावं. ज्या बसणाऱ्या महिला आहेत, बसणारे पुरुष आहेत आणि स्थानिकच्या लोकांनी सुद्धा इथं मदत करावी. वेगवेगळ्या सेवाभावी संस्था असतील, त्या सेवाभावी संस्थेनी त्यांचं योगदान आम्हाला द्यावं. NCCचे मुलं असतील, वेगवेगळ्या सेवाभावी संस्था असतील, त्यांनी जर योगदान दिलं तर आम्हाला हा कार्यक्रम करण्यासाठी भरपूर एक मोठी मदत होईल. आणि आम्ही जो नवीन उपक्रम आम्ही हाती घेतलेला आहे जेवण देण्याचा, तो जेवण देण्याचा उपक्रम आम्ही यशस्वी पार पाडू शकू. विश्वस्त कमिटी नुसत्या विश्वस्त कमिटीवर हा उपक्रम पार पाडू शकणार नाही, तर सर्व नागरिक अंबाजोगाई शहरातले वेगवेगळे NCC असेल, बाकीचे जे सेवाभावी संस्था आहेत, सगळ्यांनी जर सहकार्य केलं तर हा उपक्रम, हा 10 दिवसाचा कार्यक्रम जो आहे तो व्यवस्थितरित्या आम्ही पार पाडू शकू. आमची एवढीच विनंती आहे की सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करावं.